सरपंच साहेब, आज शांताराम भाऊचा वाढदिवस आहे वाटते. मा शांताराम भाऊ अजून इकडं आलाच नाही, वाढदिवस आहे तर. काय गोष्ट करू राहिला का देवलाल भाऊ? आज शांताराम भाऊचा वाढदिवस आहे, तुला कोण सांगे? सरपंच साहेब, काल झबऱ्या सांगे मले, शांताराम काकाचा आज वाढदिवस आहे म्हणे, म्हणून तुम्हाला सांगू राहिला आहे मी का शांताराम भाऊचा आज वाढदिवस आहे, म्हणून घराच्या बाहेर काही निघून नाही राहिला शांताराम भाऊ. शांताराम भाऊचा वाढदिवस आहे तर मग शांताराम भाऊ कडून आपल्याला पार्टी लागन ना आज. हा पार्टी घेतल्याशिवाय सोडायचा नाही म्हणलं शांताराम भाऊले आज. चला ना शांताराम भाऊच्या घरी, इथं बसून काय झाडाखाली, शांताराम भाऊच्या घरी जाऊ, अं, त्याला विचारू वाढदिवसाची पार्टी केव्हा देतो म्हणून. चालता का देवलाल भाऊ? शांताराम भाऊ इकडे येईनच ना बा, तिकडं काय म्हणलं शांताराम भाऊच्या घरी जाणार अजून बिनफालतू, येऊ दे ना इकडंच. सरपंच साहेब, आज म्हणलं शांताराम भाऊचा वाढदिवस आहे तर शांताराम भाऊ घराच्या बाहेर काही निघत नाही आज, म्हणून म्हणतो तुम्हाला चला शांताराम भाऊच्या घरीच ना, घरीच म्हणलं पार्टी घेऊ. बरं झालं का शांताराम भाऊ तू येऊन गेला म्हणलं घराच्या बाहेर, नाही तुझ्या घरी म्हणलं आम्ही दोघं येतच होतो आता. का झालं हो सरपंच साहेब, माझ्या घराकडे कायले येऊ राहिले हो तुम्ही दोघं? काही काम होतं का माझ्यासोबत? बराच माणूस आहे बा शांताराम भाऊ तू. माय आज म्हणलं तुझ्या मला वाढदिवस आहे न मला माहीतच नाही, मला आत्ता म्हणलं देवलाल भाऊ सांगू राहिलाय का शांताराम भाऊचा वाढदिवस आहे म्हणून. वाढदिवस का? हो आहे ना, मायावाला वाढदिवस आहे ना बाबा आज. हा जन्माचा दिवस आहे तर आता साजरा करावाच लागेल ना मले, म्हणून थोडसा म्हणलं घरून यायला वेळ झाला. मग शांताराम भाऊ वाढदिवस आहे तुझ्यावाला आज, मग पार्टी वार्टी लागन म्हणलं तुझ्याकडून वाढदिवसाची. वाढदिवसाची पार्टी घेतल्याशिवाय तुला सोडत नाही आज. सरपंच साहेब, काय लहानशी गोष्ट करता हो तुम्ही, वाढदिवसाची पार्टी? हो सांगा ना तुम्हाला काय खायचं आहे तर, हा? सांगा कोणती पार्टी देऊ तुम्हाला? शांताराम भाऊ, आता वर्षातून एक दिवस वाढदिवस होते तर आम्हाला मस्तपैकी तू मटणाची पार्टी दे बा. हा देतं काय? चालू इच्छा बा, काही जबरदस्ती आहे नाही. बस एवढंच मटणाची पार्टी? सांग ना का कवा खायचं आहे तुले मटण, सांगा लवकर. कवा खायचं आहे म्हणजे आज वाढदिवस आहे तुझ्यावाला, मग आजच म्हणलं मटणाची पार्टी तुझ्याकडून, उद्या थोडी देणार आहे तू. आज सांग चारतं का मटण? सरपंच साहेब, मटण चारायला काही आहे नाही, पण माझ्या घरी काही मटण जमत नाही. शांतीनं सगळं म्हणलं घर सजून ठेवलं आहे, तर ते म्हणे मटण वटण काही चालत नाही म्हणे, दारू भारू, मग कसं करता? शांताराम भाऊ, वाढदिवसाचा कार्यक्रम संध्याकाळी राहते, घरी काय खायचा मटण? आज दिवस बाकी आहे ना आपल्याकडे, मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊ न मटणाची पार्टी करू म्हणलं तिथं. हा सरपंच साहेब, हॉटेलमध्ये जायले काही नाही, पण शांती मला काही जाऊ देत नाही. तर एक काम करू आपण, मस्तपैकी वावरात जाऊ न तिथं म्हणलं मटण पार्टी करू.
शांताराम भाऊ मग ते खटपटच झाली ना का वावरात न्या मटण मटण शिजवा अजून न दिवसच जाते. देवलाल भाऊ आता वावरात मटण नेणं परवडते का? हे मटण आणा वावरात न्या शिजवा त्याच्यापेक्षा एक काम करू डायरेक्ट म्हणलं मटणाची भाजी म्हणलं अं, हॉटेलमधून ऑर्डर करून घेऊ. मटणाची भाजी पोळ्या भात काय आणायचं आहे तर सगळं म्हणलं ऑर्डर करून टाकू हॉटेलमधून आणि डायरेक्ट म्हणलं वावरात जाऊ मायावाल्या आणि विहिरीपाशी खाऊन घेऊ. अरे हो म्हणलं शांताराम भाऊ तसं जमते म्हटलं डायरेक्ट हॉटेलमधून हे मटण पोळ्या ओड्या भात वात सगळं ऑर्डर करून देऊ. हा न डायरेक्ट आपला तो विहिरी पत्ता देऊ तू या वावरात ते निंबात झाड आहे का रे त्याच्या खाली बसू मस्त न मटणाची पार्टी एन्जॉय करू म्हणलं तुझ्या वाढदिवसाची. तसं करू म्हणलं सरपंच साहेब पण मटण आणाले म्हणलं हे जे काही आणायचं आहे आपल्याला हॉटेलमधून ते जाईन कोण आणाले? होची मग आम्ही शांताराम भाऊ ते आपत आहे भाऊ आता आणासाठी म्हणलं एक ना एक सोबती पाहिजे आपल्याला. अरे बरं झालं म्हणलं जबरू येऊन गेला. शांताराम भाऊ जबऱ्याविषयी बोलून देऊ म्हणलं हा जे काही बोलायचं आहे ते.
काय बोलवायचं आहे हो सरपंच साहेब?
काही नाही का बे जबऱ्या ते म्हणलं आज मायावाला वाढदिवस आहे ना तर त्याच्या निमित्त म्हणलं हे सरपंच साहेब ना देवलाल भाऊ म्हणते मटणाची पार्टी पाहिजे म्हणते तर तू एक काम करता का तू जा म्हणलं हॉटेलवर न हॉटेलमधून म्हणलं अं, चार पाच किलो म्हणलं ते मटणाची भाजी शिजून आण भात आण न पोळ्या आणून घे तिकडून काय लागते ते सगळं हा आयते उयते म्हणलं आणून घेऊ न वावरात म्हणलं माया त्या विहिरीपाशी निंबा झाड आहे का नाही तिथं मस्त पैकी मटणाची पार्टी करू माया वाढदिवसानिमित्त.
ठीक आहे ना शांताराम काका, पण मी एकटा जात नाही रे बा. हा माया बी मायासोबत म्हणलं एक सोबती पाहिजे ना, मी काय पैदल जाणार आहे?
पहिले का जबऱ्या तुला पैदल कोण जा म्हणते बे माईवाली गाडी आहे ना ते घेऊन जा ना.
ठीक आहे मग काही टेन्शन आहेच नाही. पेट्रोल आहे का गाडीत?
पहिले का जबऱ्या मायवाली गाडी कधी कोड्डी राहते का बे? माया गाडीच्या टँकीमध्ये पाच लिटर पेट्रोल आहे कालच टाकला आहे जा घेऊन जा.
ठीक आहे. सोबती म्हणलं सोबती लागेल ना मला, ते थैला वैला पकडायला गाडीवर सोबती कोण नेऊ?
देवलाल भाऊ तू एक काम कर जबऱ्यान तू म्हणलं हॉटेलमध्ये चालली जा बरं ते मटणाची भाजी वाजी सगळं आणाले. हा जबऱ्यानं एकट्यानं जमणार नाही ना तू चालली जा सोबतीले. हा गाडीवर ते थैला वैला पकडायला लागल ना. ठीक आहे सरपंच साहेब मी जातो म्हणलं जबऱ्यासोबत. मग आणायचं कुठं म्हणलं त्या शांताराम भाऊच्या त्या विहिरीपाशी निंबा झाड आहे तिथं येईन का म्हणलं डायरेक्ट तुम्ही चालता का तिथं? हो देवलाल भाऊ तुम्ही डायरेक्ट म्हणलं माझ्या वावरात या त्या निंबा झाडाखाली तिथं म्हणलं आम्ही साफसफाई करून ठेवतो तिथं या म्हणलं तिथं म्हणलं मटणाची पार्टी करून घेऊ. जा म्हणलं लवकर आता टाइम काही करू नका संध्याकाळी अजून माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम बी आहे. ठीक आहे शांताराम भाऊ चाल बरं जबऱ्या लवकर जाऊन लवकर म्हणलं मटण आणू चाल लवकर. बोला काय मटण पाहिजे का?
भाऊ कशी गोष्ट करू राहिले तुम्ही आता? आता तुमच्या दुकानावर मटणच भेटते ना का भाजीपाला टमाटर वमाटर भेटते नाही? मटणच भेटते ना, मटणच पाहिजे होतं.
किती किलो पाहिजे म्हणलं मटण?
पाच किलो द्या म्हणलं.
ठीक आहे थांबा तुम्ही पाच मिनिट देतो तुम्हाला पाच किलो मटण.
मटण ताजा आहे का म्हटलं का कालचं सोय म्हणलं शिरं सारं? ते शिरं सारं मटण आम्हाला आवडत नाही. ताजा असेल तर सांगा, ताजा आहे ना? आज कापलेला बोकडा आहे ना?
भाऊ आपल्या दुकानात शिरं मटण राहत नाही बिलकुल ताजं मटण राहते ताजं. हा हे पण घ्या आताच मला अर्ध्या घंटा पहिलं ह्या बोकड्याला टांगला आहे म्हणलं इथं याला मला आताच कापला एका घंटा पहिलं तर त्याच्यातलाच मटण देत तुम्हाला.
ठीक आहे, द्या बरं लवकर पॅक करून, आम्हाला लवकर जा जा टाइम झाला पहिलंच न. त्या मटणामध्ये म्हणलं ते हड्ड्या वड्ड्या कलेजी पलेजी पिसं विसं सगळं नरम बोट्या सगळं टाक जा. हा फळं वडं टाक जा म्हणलं बरोबर.
हो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका त्याची, ते तुम्हाला बरोबर देतो मटण मी. हा फळं देतो, नरम बोटे देतो, कलेजी देतो म्हणलं, त्याच्या लेग पीस देतो, सगळं तुम्हाला काय पाहिजे, खुरा पाहिजे ना खुराही भेटते. हा सांगा देऊ खुरा देऊ काय?
अरे बा त्या बोकड्याच्या म्हणलं खुरा फुरा खात नाही आम्ही, पायाच्या बिन फालतू म्हणलं बिमार पडते माणूस. चांगलं म्हणलं ताजा माल द्या.
ठीक आहे, थांबा पाच मिनिट. थैला वैला आणला का म्हणलं मटण न्यासाठी?
हो थैला वैला सगळंच आणलाय मी ना. एवढा मोठा थैला तुमच्या डोळ्याने दिसून नाही राहिला का? हातामध्ये आहे ना? हा द्या बरं लवकर.
ब थांबा म्हणलं देतो. हो शंभर रुपये कमी आहे म्हटलं, दोन हजार नऊशे रुपये आहे, शंभर रुपये कमी आहे, शंभर रुपये द्या.
बरोबर आहे ना हो भाऊ, दोन हजार नऊशे रुपये झाले ना, बरोबर आहे ना मग.
हो भाऊ तुम्हाला काय हिशोब येत नाही का? तुम्ही शाळा शिकले नाही का म्हटलं? हा पाच किलो मटणाचे सहाशे रुपये किलो मटण आहे ना, सहा पंचे तीस, तीन हजार रुपये झाले ना. मग तुम्ही ना दोन हजार नऊशे रुपये दिले ना, शंभर रुपये कमी आहे ना, द्या बरं लवकर शंभर रुपये.
अहो भाऊ आता माझ्याकडे म्हणलं शंभर रुपये काही आहे नाही, दोन हजार नऊशे रुपये होते ते तुम्हाला दिले म्हणलं पुरे न. आता म्हणलं पाच किलो मटण घेतलं तर शंभर रुपये आम्हाला सूट पाहिजे ना हो. हा कमी घेतलं का एक किलो नाही, पाच किलो घेतलं ना.
ठीक आहे भाऊ, आता तुम्ही ना पाच किलो मटण घेतलं म्हणून तुम्हाला आता शंभर रुपये सोडून देतो. हा याच्यानंतर म्हणलं सोडणार नाही.
म्हटलं भाऊ नका सोडता भाऊ नंतर, आता पाच किलो घेतलं म्हणून शंभर रुपये सोडा म्हणतो तुम्हाला, याच्यानंतर म्हणलं नका सोडता.
ठीक आहे ठीक आहे.
चाल का देवलाल काका, मटण तर घेतलं मला पाच किलो, आता आपल्याला एखादी हॉटेल पाहा लागते, तिथंच म्हणलं हे मटण नेऊ ना शिजून घेऊ. हा चाल लवकर.
बऱ्या मला काय माहित नाही मला कोणत्या हॉटेलमध्ये मटण शिजवते तर, अं, तुलाच माहित असेल ते, तूच चाल घेऊन.
देवलाल काका तू कायले टेन्शन घेतो, एवढा मोठा जिंदाबाद झबरू आहे ना, मी नेत तुले बरोबर जे हॉटेलमध्ये, तू चालतस आहे.
चाल मग. बऱ्या इथं मटण शिजवते का म्हटलं, कधी आला होता का ले का?
देवलाल काका तू शांत राह बा थोडसा. ए भाऊ भाऊ इकडे ये म्हणलं थोडसे. ए भाऊ त्या मावी बैरा आहे का भाऊ? ए भाऊ त्या माबी काही कानानं ऐकायला जात नाही का? ए भाऊ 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 इकडे ये म्हणलं.
बोला काय काम आहे?
हो मी का म्हणतो, तुम्ही वेटर आहे का म्हणलं या रेस्टॉरंटचे? वेटर आहे का?
हो वेटरच होय, सांगा कोणतं काम आहे?
काम काही नाही म्हणलं भाऊ, हे मटण आणलंय म्हणलं आम्ही पाच किलो, तर आम्हाला भाजी बनवून भेटन का या पाच किलो मटणाची? आम्हाला ते तिकडे खायचं आहे म्हणलं वावरात जाऊन, तर भेटन का म्हणलं शिजून?
हो मटण तर शिजून भेटन, पण तुम्हाला मटणाच्या भाजीसाठी दोन घंटे थांबा लागन, काऊन की आज म्हणलं खूप धांदल चालू आहे, लोकच लोक आहे म्हणलं आज. हा तर थांबू शकता तुम्ही दोन घंटे?
अरे बापरे दोन घंटे का हो? चला आपतच आहे म्हणजे काहून दोन घंटे, काहून कोणी आहे नाही का म्हणलं शिजवणार मटण?
हो मटण शिजून आले तर म्हणलं दोन चार जण आहे, पण कसं आहे अं, चार पाच ऑर्डर म्हणलं पहिलंच आले आहे मटण शिजवायचे, म्हणून ते पहिलं त्याचे शिजून द्यायला लागन ना मटण, त्याच्यानंतर म्हणलं तुमचा नंबर लागन.
हो शंभर रुपये तुम्ही घेऊन घ्या ना, मायावाला पाच किलो मटण शिजून द्या म्हटलं. हा घेऊन घ्या ना, थोडंसं आम्हाला लवकर जायचं आहे. हा घाई आहे आम्हाला, द्या ना शिजून.
काय म्हणलं भाऊ शंभर रुपये नाही, तुम्ही पाचशे द्या ना मले, तरी म्हणलं तुम्हाला मटण शिजून भेटत नाही दोन घंटे. हा थांबत असेल तर थांबा, नाही तर जाऊ शकता म्हणलं दुसऱ्या हॉटेलमध्ये, तिकडे शिजून घ्या.
ठीक आहे भाऊ, विचार करतो आम्ही तसा. जा तुम्ही तुमचं काम करा म्हणलं, आम्ही विचार करतो नंतर सांगतो तुम्हाला.
काय भाऊ तुम्ही विचार करा म्हणलं आरामशीर, त्याच्यानंतर सांगा तुम्हाला मटण शिजवायचं आहे का नाही आहे. हा मी चालतो बा, तिकडे खूप धांदल चालू आहे म्हणलं लोकांची.
जा तुम्ही तुमचं काम करा, आम्ही सांगतो म्हणलं तुम्हाला मग.
कसं बेले का जबऱ्या, हा इथं तर म्हणलं लोकांची धांदल चालू आहे म्हणते, दोन घंटे मटणाची भाजी शिजून नाही भेटत म्हणते आपल्याला, मग आता कुठं चालतं म्हणलं मटण शिजवाले. हा शांताराम भाऊ म्हणून तिकडं टाइमपास करू राहिले म्हणे, मग आता कसं करतो.
देवलाल काका इथं काय आहे, एकच रेस्टॉरंट आहे का मटण शिजवायचं? नाही, भरपूर हॉटेल आहे म्हणलं, मटण शिजून भेटते आपल्याला तिथं. तू चाल बरं माया मागं मागे.
चाल लवकर, टाइम हो राहिला का जबऱ्या, तिकडं शांताराम भाऊ सरपंच साहेब मटणाची वाट पाहू राहिली असन ना, आपण म्हणलं इथंच मला आलू शिरवला आहे, अजून म्हणलं तिकडं दारू वारू घ्यायची आपल्याला, गिलास फिलास चकना वेकना काय घ्यायचं सगळंच घ्यायचं आहे ना, चाल लवकर.
ठीक आहे चाल.
या भाऊ बसा म्हटलं, काय देऊ?
हो आम्हाला काही पाहिजे नाही होतं, आम्ही जेवण करायसाठी नाही आलो आहे. अं, पाच किलो मटण आणलाय म्हणलं आम्ही ना, ते कापकूप करून बोकड्याचं, तर आम्हाला मटणाची भाजी शिजवायची होती म्हणलं, तर शिजून भेटन का?
हो भेटते म्हणलं शिजून. किती पाच किलो मटण आहे का?
हो पाच किलो मटण आहे म्हटलं, किती वेळ लागेल म्हणलं मटणाची भाजी शिजवाले?
हो काही वेळ नाही लागत, हॉटेल होय नाही हे, हा? तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, पंधरा मिनिटात म्हणलं तुमची मटणाची भाजी शिजून जाते, काही टेन्शन घेऊ नका, चांगला मोठा गॅस आहे आपल्याकडे. हा सांगा शिजवायचा आहे का?
हो शिजवायचं नाही तर काय आता मटण शिजवासाठी चालू आहे ना, तर लवकर म्हणलं तुम्ही मटणाची भाजी देऊन द्या आम्हाला, आम्हाला तिकडे लवकर जायचं आहे, वाढदिवस आहे तर ते मटणाची पार्टी ठेवली आहे, तर लवकर देता का?
लवकर म्हणजे आता तुमच्या घाईने तर भेटणार नाही बा. हा कमीत कमी म्हणलं पंधरा वीस मिनिट अर्धा घंटा तर लागू शकते ना मटण शिजाले, पाच किलो मटण आहे ना, वेळ लागेल बा अर्धा घंटा.
ठीक आहे भाऊ, आता अर्धा घंटा लागन तर का करता, आता उपाय नाही ना. आणि ठीक आहे ना, या थैल्यामध्ये म्हणलं पाच किलो मटण आहे, ते थैल्यातलं पाच किलो मटण काढून घ्या, आम्ही म्हणलं तेव्हापर्यंत दुसरं काम करून येतो.
ठीक आहे, थैल्यातलं पाच किलो मटण देऊन द्या म्हटलं, थैला घेऊन घ्या, आणि तुम्हाला कोणतं काम करायचं आहे ते करून येऊन जा म्हणलं अर्ध्या घंट्यात, तेव्हा म्हणतो तुमची मटणाची भाजी शि- शिजून ठेवतो म्हणलं आम्ही.
ठीक आहे ठीक आहे, देतो म्हणलं हा, पाच किलो मटण देतो तुम्हाला, शिजून ठेवून दे जा, थांबा देतो.
जा म्हटलं भाऊ, तुमचं पाच किलो मटण भेटलं आम्हाला. हा लवकर म्हटलं अर्ध्या घंट्यात तुमची मटणाची भाजी होऊन जाते तयार. या म्हटलं तुम्ही घुमघाम करून अर्ध्या घंट्यात तुम्हाला काय घ्यायचं आहे तर, तेव्हा म्हणतो तुमची मटणाची भाजी होऊन जाते. हा या लवकर.
हो मटणाची भाजी म्हणलं फर्स्ट क्लास बनवता, चांगली तर्री वर्री मारून मस्त सगळे माल मसाले, ती ग्रेव्ही फ्रेव्ही टाकजा, सगळं ल- अद्रक लसूणचा पेस्ट सगळं मस्त मारून चांगली मटणाची भाजी बनवा.
हो भाऊ तुम्ही काय टेन्शन घेता, मायापाशी म्हणलं दररोज ते मटण खाणारे शंभर लोक येते. हा आपल्या हॉटेलची फक्त तुम्ही एक वेळा मटणची भाजी खाजा आता, मग म्हणजा डबल या ना तुम्ही.
भाऊ अजून दुसरी गोष्ट सांगायची विसरलो तुम्हाला. अं, आता मटणाची भाजी दिली की तुम्ही ना, तर पार्सलमधून म्हणलं तुमच्या हॉटेलमधूनच अं, भात भात म्हणजे चावल हा नवीसा पोळ्या न कांदा मिरच्या निंबू हे पॅक करून देता म्हटलं. तिथं लागन ना आम्हाला पार्टीमध्ये खायले कांदा वांदा हे सगळं.
हो तुम्ही बिंदास राहा, तुम्हाला मटणाची भाजी, भात, पोळ्या, ते कांदा, मिरच्या, निंबू हे सगळं पॅक करून भेट म्हणलं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे ठीक आहे, येतो म्हणलं आम्ही लवकर अर्ध्या घंट्यात. हा पॅक करून ठेवतो सगळं.
का म्हटलं भाऊ तुम्ही घुमघाम करून या, सगळं पॅक करून ठेवतो तुमचं.
चाल बरं आता देवलाल काका काय घ्यायचं आहे आपल्याला तिकडं तर ते दारूच्या दुकानावरून काही सांगितलं आहे का?
हो ना बे, ते शांताराम भाऊ ना सरपंच साहेबांना ते आरेची निपा सांगितले ना, एक अद्दा एक निप घेऊन घेऊ आणि गिलासा फिलासा काय आहे तर हे सगळं मला तिकडूनच घेऊन घेऊ. हा चाल लवकर.
बा देवलाल काका कोणती घ्यायची आहे तुले दारू तर घे म्हणलं लवकर, मी काही येत नाही तिकडं, मी इथं थांबतो. इथं देशी भेटते, विदेशी भेटते, इंग्लिश भेटते, बियर भेटते, सगळंच भेटते. काय काय घ्यायचं आहे ते घेऊन घे.
जा ना बे, तूच घेऊन ये ना, जवान माणूस आहे ना तू. हा घेऊन घे लवकर. हा पैसे तर दिले आहे ना शांताराम भाऊ तुझ्याकडे, घेऊन घे ना लवकर जाणं. आता काय मी म्हातारा माणूस आहे बे, काय आता मी कवा जाईन कवा येईन, तू जा न, तू चालून घे लवकर.
देवलाल काका मी काही जात नाही म्हणलं तिकडं, तो मायावाला वैकेचा माणूस आहे म्हणलं तिथं, मायाबीन थोका म्हणून ह्या जबऱ्या पेते का म्हणून दारू, त्याच्यापेक्षा तूच जा बा ना, तूच घेऊन घे, ह्या थैला घेऊन जा आणि तिथं म्हणलं डायरेक्ट थैल्यात टाकजो आणि येऊन जातो इकडं. जा लवकर.
दे म्हणलं पैसे दे.
पैसे दे तू या पाशी म्हणलं शांताराम काका ना अल्लग मधून ते दारूसाठी पैसे दिले आहे ना पाचशे रुपये, मग त्या पैशात घे ना दारू. मायापाशी म्हणलं ते पाचशे रुपये शिल्लक आहे आता, ते म्हणलं शांताराम काकाला वापस देईन मी, तू या पाशी पाचशे रुपये दिले आहे त्याच्यानं दारू घे.
ठीक आहे दे म्हणलं थैला दे, लवकर जातो आणि थैल्यात टाकतो आणि आणतो लवकर. दे लवकर, कोणती कोणती घ्यायची आहे?
कोणती कोणती घ्यायची आहे म्हणजे शांताराम काका सांगितलं आहे ना तुला कोणती आणायची आहे म्हणून?
मला लक्षात नाही तेवढं, तुझ्या लक्षात असेल ना कोणती आणायला सांगितली आहे? अरे सांगितली आहे बा मला.
आता देवलाल काका आर एस सांगितली आहे, एक नीप घेतो म्हणे आर एस ची, एक अर्धा हा अर्धा आर एस मध्ये होऊन जाते चौघाचं. जा लवकर.
ठीक आहे दे थैला दे लवकर.
जा बरं लवकर, तिकडे आपलं मटणाची भाजी शिजू राहिली असन, जा लवकर, इथं टाइमपास काही करू नको, आपला टाइम झालाय. तिकडं शांताराम काका सरपंच साहेब वाट पाहू राहिली असन, महाबीन कवा येते येतं. जा लवकर घे बरं लवकर दारू आणि चाल लवकर, ते मटणाची भाजी घ्या लागन, चाल लवकर. सांग ना लवकर, तिथं उभं राहिले ना होत नाही, नंबर लागत नाही, लवकर माग ना चाल लवकर.
थांब ना बे, घेऊन आलो आहे ना इथं माय बिन, तू थांब ना बे, कायले गडबड करतो बे, घेतो ना थांब.
घे लवकर चाल.
बरे आरेचा अद्दा ना आरेची नीप सांगितली आहे ना?
अरे बाबा काय दहा वेळा सांगा लागते का तुले? हो अरे ची नियम ना, अरे अर्धा घे, घे लवकर, घे ना लवकर, हातात घे ना, टाक थैल्यात.
हो घेतली, थांब थांब येतो आता थांब. चाल बेले का जबऱ्या, आरेचा अद्दाही घेतला ना आरेची निबी घेतली, चल लवकर, मटणाची भाजी झाली असं आपली शिजून, चल चल.
भाऊ एक नंबर बनवली का म्हणलं मटणाची भाजी? चांगली बनवली आहे ना?
अरे बापा तुम्हाला किती वेळा सांगू, मायापाशी दिवसानी शंभर कस्टमर येते म्हणलं मटण खायसाठी. तुम्ही जा म्हणलं ना मटणाची भाजी खाऊन या, नंतर सांगा मला कशी बनली होती तर.
हो ते तर सांगेनच म्हणा तुम्हाला मटणाची भाजी खाल्ल्यावर. अं, सगळं टाकलाय नाही याच्यात थैल्यामध्ये? अं, भात पोळ्या अं, कांदा वांदा मिरच्या निंबू की सगळं टाकला पॅक करून?
बिलकुल भाऊ, तुम्ही ना जे जे सांगितलं आहे ते सगळं पॅक करून दिलं तुम्हाला. भात टाकला, वीस पोळ्या टाकल्या आहे, चार पाच निंब दिले आहे, मिरच्या दिल्या आहे, अं, कांदे दिले आहे, सगळं पॅक केलं आहे.
धन्यवाद म्हणलं भाऊ, मटणाची भाजी अर्ध्या घंट्यात शिजवण्याबद्दल खूप खूप धन्यवाद म्हणलं तुमचं. आणि पैसे दिले म्हणलं तुमचे.
भाऊ दिले म्हणलं तुम्ही ना पैसे मला हजार रुपये, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आता. याच्यानंतर तुम्हाला अजून बी मटणाची भाजी शिजवायची राहील तर आपल्या हॉटेलवर यायचं म्हणलं.
भाऊ या तुमच्या हॉटेलवरची पहिलं मटणाची भाजी खाऊन तर पाहू द्या, चांगली झाली तर येईन डबल, नाही तर येणार नाही.
बिलकुल भाऊ, खाऊन पहा मटणाची भाजी.
चाल बरं आता सगळं झालं आपलं घेऊन, मटणाची भाजी भात पोळ्या वड्या सगळं दारू वारू सगळं घेतलं, आता चाल म्हणलं लवकर.
शांताराम भाऊ इथं म्हणलं दोन घंटे होऊन गेले, देवलाल भाऊ ना जबऱ्याचा काही पताच नाही. मटणाची भाजी कवा आणते ना कवा म्हणलं हे मटण पार्टी होते तर आपली. हो ना, हेची मायाबीन दोन घंट्यापासून गेली आहे ते मटणाची भाजी शिजवाली, अजून याचा काही पता नाही यायचा. वाढदिवसाची मटणाची पार्टी होईन कवा, इथं टाइम उराला आहे. माय बी शांताराम भाऊ मलेच जाले पाहिजे होतं म्हणलं ते मटणाची भाजी शिजवाले. ह्या माय बीन ह्या देवलाल भाऊ बी थंड्या हाताचाच आहे, तो जबऱ्या बोटले का तर तोही तसाच आहे. काही बिअर बार मध्ये बसले तर नाही म्हणलं दारू प्यायले, हा पडलं तर नाही तिथं कोणी? नाही हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ तसा म्हणलं हुशार माणूस आहे ना. हा ह्या जबऱ्या म्हणलं एखादी तडून पडून घेतली तर हे पोट्ट पडून जाईन, पण देवलाल भाऊ तसा माणूस चांगला आहे. हा मला नाही वाटत बा बसले असं म्हणून बिअर बार मध्ये. एवढा वेळ कोण उराला येईल? हा किती वेळ झाला आता म्हणलं एक वाजला ना दुपारचा, कवा येईन हे मटण घेऊन, कवा खाऊ आपण मटण? अबे लेका जबऱ्या, हो का देवलाल भाऊ कुठं अटकले होते म्हणलं दोन घंट्यापासून? मायबीन दोन घंटे होऊन गेले मटणाची भाजी शिजवायला, एवढा वेळ काहून एवढा वेळ केला?
शांताराम काका आपल्या घरची खेती होय का? मटण घेतलं ना मटणाची भाजी शिजवली आणि चाललं घेऊन, हा वेळ लागतेच ना.
अबे ते एवढा वेळ कायले लागला मटणाची भाजी शिजवाले, एवढा वेळ लागते का? का आम्ही ना मटणाची भाजी शिजवलीच नाही.
शांताराम काका मग स्वतः आले पाहिजे होतं, आम्हाला दोघाले कायले पाठवलं? विचारून घे बरं देवलाल काकाले, किती घुमलो आम्ही तर बसलो कुठंच नाही.
हो लेका बसले कुठं नाही तुम्ही, हा एवढं मला माहित आहे, पण कसा हात उरकवता घ्यायला पाहिजे होता, लवकर यायला पाहिजे होतं ना.
शांताराम काका तू मायावाला काही डोकं काही खाऊ नको बा, आता तुले पहिलेपासून म्हणलं प्रोसेस सांगतो कसं कसं झालं तर आमच्यासोबत.
काय प्रोसेस सांगतो तू आता, जे झालं ते झालं म्हणलं, आता ते झालं ते काही वापस येणार आहे? ठेवू म्हणलं थैला ना, का काढ बरं लवकर ते काय काय आहे तर.
नाही आता तुला सांगितल्याशिवाय मी राहतच नाही बा, सांगतो तुले आमच्यासोबत काय घडलं तर.
कोण घेणं का शांताराम भाऊ, नाही ते पोट्ट काही मानत नाही सांगितल्याशिवाय. सांग बेले का जबऱ्या काय घडलं?
गोष्ट झाली ते अशी, इथून गेलो म्हणलं मटणाच्या दुकानावर, तिथं म्हणलं पाच किलो मटण घेतलं. हा ते मटण कापायला कमीत कमी म्हणलं दहा पंधरा मिनिट लागले. तिथून गेलो म्हणलं एका रेस्टॉरंटवर, हा मटण शिजवत होत होतं, हा तिथं म्हणले अं, दोन घंटे थांबा लागन म्हणे. माय बिन तिथून निघालो, दुसऱ्या दुकानावर गेलो, तिथं अर्धा घंटा लागते म्हणे मटण शिजाले. हा त्याला म्हणलं सगळं पॅक करून ठेवू. त्याच्यानंतर गेलो म्हणलं आम्ही दारूच्या दुकानावर. दारूच्या दुकानावर मला आरेची एक अद्दा घेतला आणि एक निप घेतली. तिथं मला असं करता करता मला दीड घंटा चालली गेला, नाही आले अर्धा घंटा, मग टाइम तर होतेच ना.
अरे बापा बापा, हा बरंच घडलं म्हणलं तुमच्यासोबत. ठीक आहे जाऊ दे, आता जे झालं ते झालं. हा ठेवू म्हणलं थैला ठेवू. काय काय आहे थैल्यामध्ये? मटणाची भाजी भात वात काय आणलाय ते सगळं म्हणलं बाहेर काढ, वाढ बरोबर टाट.
असा बोल बा काहीतरी. हा ठीक आहे, बसा म्हणलं सगळे जण. हा वाढतो म्हणलं तुमच्यासाठी मटणाची भाजी भात वात सगळं म्हणलं, दारू वारू सगळं काढतो. हा बसा बसा सगळेजण बसा.
आता का आम्ही काय उभे आहे बाबा? हा बसलोच आहे ना, तुम्ही बसा ना बे, आम्ही बसूनच आहे, तुम्ही बसा.
हो, बसतो बसतो. पाणी वाणी आणून ठेवलं आहे का बाल्टीवर?
अबे तुझ्या डोळ्याच्या समोर दिसून नाही राहिला का? का एक बाल्टीभर पाणी आणून ठेवलाय, गिलासही आणलाय ना, हा सगळं आणून ठेवलाय. बसा लवकर, वाटभर दे ताट वाटभर मटणाचे.
हा शांताराम काका आता वाढतो म्हणला. हा? बस का देवलाल काका, बस लवकर.
अबे जबऱ्या, आंबा नाही आणला का बे? आता आंबे लागले आहे झाडायले, आंबा तर आणायला पाहिजे होता बे.
शांताराम काका आता टायमावर म्हटलं आंब्याला कुठं जाऊ, जे दिसते ते खा म्हटलं. आणलाय सगळं, मिरच्या निंबू कांदे सगळंच तर आणलाय. आता आंबा पाहिजेच होता का?
अबे लेका जबऱ्या, आता आंब्याचा सीझन आहे तर आंबा तर मागून आणायला पाहिजे होता बे. कांदा निंबू हे मिरच्या मिरच्या तर खाणंच आहे बे. तोंडी लावाले आंबा आणायला पाहिजे होता कच्चा. मायबीन आम्हाला सांगितलं कोण नाही, मी ना आणले असता आंबा. घरी तर माझ्यावाल्या पाच सहा आंबे बोलले. जाऊ दे ना का आता शांताराम भाऊ, जे आणलं ते खाऊन घे. जाऊ दे ना आता आंबा आणि फांबा, आता कुठून पाहता आंबा आणलाय ना जबरून सगळंच आणलाय, निंबू कांदा मिरची सगळंच तर आहे. जाऊ दे ना, खाऊन घे.
माय बिन हेच तर लावता म्हणलं तुम्ही मग. हा पाठवता बिन, मग आता हे आंबा नाही आणला, मग आंबा काऊन नाही आणला? जे आणलाय ते सगळं आणलाय. आता कुठं कुठं घुमू आम्ही दोघं?
शांताराम भाऊ आता टाइमच तेवढा झाला होता आम्हाला, तर आंबे आणायला कुठं जाऊ? ते बाजारामध्ये गेले असतो तर अजून टाइम झाला असता. ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे आता, जे झालं ते झालं, जे आणलाय तेच चांगलं, जाऊ दे. उद्या बरं त्या फालतूच्या गोष्टीमध्ये टाइम काही घालून फायदा नाही आहे. टाट आहे म्हणलं समोर मटणाचा, चालू करा खाणं. सरपंच साहेब काय चालू करा, वाढदिवसानं मायावाला, मग आता एन्जॉय तर करावंच लागेल ना. हे आर चे बंपर कायसाठी आणले आहे? अद्दा ना दे नी. हा चालू करा ना ते पेन पहिलं, नंतर खात बसा मटण. काय काय शांताराम भाऊ, मायावाला म्हणणं तसं नाही आहे. आता म्हणलं काय टाइमपास करता, अं, चालू करा म्हणलं मटण खाणं. पहिलं तर पिऊस म्हणा हे दारू, हा तर मटण बी खा लागन ना. हा, देवलाल भाऊ घे म्हणलं बरोबर पॅक बनव बरं. शांताराम भाऊ आता तुले तर माहीत आहे मला पॅक पॅक बनवणं जमत नाही, फक्त आपल्याला पेनं जमते बस. जबरो ते देवलाल भाऊले कोणतेच कामं जमत नाही, बनव म्हणलं पॅक बनव. अबे का जबऱ्या, ह्या मटणाच्या भाजीमध्ये तेल नाही टाकला का बे त्या हॉटेलवाल्यानं? तेल तर कमी दिसू राहिलं या मटणाच्या भाजीत, पांढरी पांढरीच तर भाजी दिसू राहिली बे.
हो बेले का झबऱ्या, हे काय होय म्हटलं मटणाची भाजी होय ना? मग काय म्हणलं हे पाण्यासारखी दिसू राहिली आहे बे. किती रुपये दिले म्हणलं त्या मटणावाल्याले भाजी बनवासाठी?
हजार रुपये दिले म्हटलं ते मटण शिजवायचे.
अबे लेका भोकळ कांड्या पोट्टी आहे, हजार रुपये दिले म्हणतं मटणाची भाजी शिजवासाठी, तर मग ते मटणाची भाजी तिथं चेक नाही करता आले का बे तुले? पायता नाही आली का? लेका घेऊन आला डायरेक्ट, इथं तेलही नाही म्हणलं त्या भाजीत.
शांताराम काका आता तिथं काय चेक करणार आहे? हा तेल टाकलं का नाही टाकलं म्हणून पाहू का मी त्या भाजीमध्ये? माय बराच माणूस आहे भाऊ तू, तिथं काय चेक करू का मी?
बे लेका बैला लग्न एवढा झाला लेका, पस्तीस वर्षाचा होऊ राहिला आहे बे तू. हा पैसे दिले ना हजार रुपये, काय फुकट बनवून दिले का त्यानं मटणाची भाजी? हा तेल टाकलाच नाही लेका ना, माझे पाणी दिसू राहिल्या भाजीत.
शांताराम काका पाच किलो मटण होतं ना, हा माय बी त्यानं एक किलो तेल टाकला नसेल का याच्यात? हा टाकला असेल बा. आता ते तेल कसं दिसन म्हणलं तेवढ्या मोठ्या भाजीत?
बे काय तताल बताल तताल बताल करू राहिला बे, हजार रुपये गेले ना लेका फुकटच्या या मटणामध्ये. माय भीन काय लेका दिमाग नाही का बे तुले? माय भीन पाण्याचं मटण घेऊन आला लेका, तेल नाही टाकलाय, घेऊन जा मला वापस.
चुलीत गेला मला शांताराम काका हे तुमचं मटण ना फटन ना मटणाची पार्टी मला काय सांगत नको जात जाऊ. माय बी नेहमी नेहमी मायावरच गुस्सा खाता म्हणलं तू. भेक म्हणलं तिकडे, मी चाललो घरी.
ते ना काय शांताराम भाऊ, त्याची कोणती गलती आहे? माय बी त्या दुकानवाल्यानं गलती केली, तेल नाही टाकलं लेका ना जास्त. हा त्याला काय शिवाय देऊ राहिला तू जबऱ्याले, त्याची काही गलती नाही. हा जाऊ दे आता, जे झालं ते झालं. अहो पण सरपंच साहेब पैसे का झाडायला लागले आहे? हजार रुपये घेतले म्हणते ना मटण शिजवायचे, मग आता हजार रुपये घेतले, तेल तर टाकायला पाहिजे होतं ना भाजीमध्ये. हा साधी भाजी थोडी होय वांग्याची, मटणाची होय ना. शांताराम भाऊ आता मटण आणलं ना, आता मटण खाऊन घेऊ, नाहीतरी वापस मटण घेते का तो? नाही. आता एक काम करू, उद्या म्हणलं त्याच्या हॉटेलवर जाऊ आपण आणि त्याला सांगू, हा मटणामध्ये बुवा तेल कोण नाही टाकलं, हजार रुपये घेतले ना, हा त्याचे हजार रुपये वापस मागून घेऊ आपण त्याच्यापासून. हो म्हटलं शांताराम भाऊ, देवलाल भाऊ म्हणून राहिला ते गोष्ट खरी आहे. आता मटण आणलं आहे ना, खाऊन घेऊ, उद्या जाऊ म्हणलं त्याच्या हॉटेलवर आणि त्याला चांगला झापू म्हणलं. ठीक आहे बा, आता आता आणलाय मटण तर खाता लागनच का, फेकाचं थोडी आहे ते मटण पाच किलो. माय बिन याच्यात म्हणलं पाच हजार रुपये खर्च झाले ना. गे बेले का जबऱ्या, पॅक बनव म्हणलं लवकर चौकासाठी. शांताराम भाऊचा दिमाग झालाय म्हणलं खराब, पहिलंच तेल नाही म्हणलं त्या मटणाच्या भाजीमध्ये. गे लवकर बनव, लवकर पॅक बनव.
चुलीत गेला म्हणलं तुमचा पॅक ना पॅक, माय मायावाला दिमागच खराब झाला. माय मायावाली गलती नाही काही नाही ना शांताराम काका मला शिवा देते बा. माय बी याच्यानंतर म्हणलं तुमचे कामच नाही ऐकत मी.
अबे लेका जबऱ्या, घुस्या घुस्यात म्हणलं तुला शिवा देऊन दिल्या मी ना. हा जाऊ दे ना, फेकणं ते तिकडं गोष्ट. उद्या म्हणलं त्याला चांगला झापू म्हणलं त्या हॉटेलवाल्याला. हा, बनव म्हणलं पॅक बनव.
मी नाही बनवत म्हणलं शांताराम काका, मी मटण नाही खात नाही, पॅकी नाही पेत म्हणलं. ते तुमचं तुम्हीच पावा मटण पार्टी, मी चाललो घरी आता.
अबे झबऱ्या एवढं ताण नको बे, हा? लोमट्या तोडायला उरायला का एवढ्या? जाऊ दे ना आता. शांताराम भाऊ गुस्स्यामध्ये म्हणून दिलं तुले, शिवा देऊन दिल्या. बनव ना प्या काय बनव म्हणलं ना, मायावाली गोष्ट ऐकत नाही का? बनव बनव.
ठीक आहे, आता दिले तर दिले म्हणलं शांताराम काका शिवा, मी दुसऱ्याची ऐकत नाही तुला माहित आहे. हा तू शांताराम काका होय म्हणून तू वाली गोष्ट ऐकली नाही तर चांगल्या चांगल्या लोकांच्या मला शिवा ऐकत नाही मी, समजला काय? बनवतो बॅग आता थांब.
हो हो, बनव बनव, मला माहित आहे तू कोणाच्या शिवा ऐकत नाही म्हणून. बनव पॅक बनव, टाइम उरायलाय, बनव बनव लवकर.
अरे बा बनवले म्हणलं पॅक घ्या प्या आता.
जबऱ्या पाणी वाणी टाकलं ना बरोबर, नाही तर देशील का कोरा पॅक.
सरपंच साहेब पाणी वाणी बरोबर टाकलाय, अजून कोणाला पाणी लागत असेल जास्त टाकू शकता म्हटलं.
घ्या हो सरपंच साहेब, घे का शांताराम भाऊ, घे बे जबऱ्या, घ्या म्हणलं लवकर पॅक मारा न करा म्हणलं मटण खायला सुरुवात, घ्या लवकर. थांब ना का देवलाल भाऊ, एकटा एकटाच म्हणलं पॅक मारशील ना ते मटण खाशील का? आपल्या सोबत्याले बोलवा लागन ना. हा वाढदिवस आहे ना मायावाला, आता मटण पार्टी तुम्हाला दिली आहे तर माया सोबत्याले बोलवा लागन ना. माया बराच माणूस आहे भाऊ, तू बोलू दे माया सोबत्याले, थांब. अरे हो म्हणलं शांताराम भाऊ, हो ची मायाबीन आम्ही आठवूनच बोललो बा. हो तू येवाले सोबती असेल ना, हा वाढदिवस आहे ना बा, आमंत्रण दिलं असेल ना तू ना, बोलून मग ते मटण पार्टीमध्ये पाच किलो मटण आहे ना, बोलो बोलो. या रे बा मित्रांनो, आज म्हणलं मायावाला वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या शुभेच्छा देत नाही का मला? हा या ना म्हणलं, मटण पार्टी दिली आहे म्हणलं, यायले तिघाले, तुमच्यासाठी बी आहे म्हणलं, तुम्हाला आमंत्रण आहे, पॅक बी पेजा न मटण बी खाजा, या लवकर, वाढदिवस आहे मायावाला आज, या लवकर, थांबतो म्हणलं तुमच्यासाठी. या म्हटलं मित्रांनो, मटणाले म्हणलं अजून सुरुवात केली नाही आम्ही ना खाले, हा तुमच्यासाठी थांबलो आहे, वाढदिवस आहे ना मायावाला आज, या लवकर. या म्हटलं मित्रांनो, पण त्याच्या पहिलं सांगा व्हिडिओ कसा काय वाटला तर, चांगला वाटला असेल चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. पण आता म्हणलं आज जे मटणाची भाजी आणली आहे त्याच्यात तेल कमी आहे, बिना तेलाचीच भाजी खाऊ राहिलो आज मटणाची, जाऊ दे आता खाता लागणारच ना. चला भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार.